नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे जामखेडमध्ये. मित्रांनो, आजचा संपूर्ण तुम्हाला जामखेडचा बाजार आपण लाईव्ह दाखवणार आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर जर नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मित्रांनो, <clears throat> व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक देखील करा व चांगल्या चांगल्या कमेंट टाकाय मात्र विसरू नका. मित्रांनो, रस्ता इतका खराब आहे तरी हे तुमच्या कमेंट येतात, फक्त कमेंटमुळे इतक्या लांबवर आलोय मी. तर कमराचे लय बेकार हाल होते मित्रांनो, इथून येऊस तर सोपं नाही, त्याच्यामुळं व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा एवढीच नम्र विनंती आहे. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहताय जामखेड बाजार. आज आपण जामखेडच्या बाजारामध्ये आलेलो आहे. लाईव्ह तुम्हाला बाजारभाव दाखवणार आहेत. आज तुम्हाला संपूर्ण इथं म्हणजेच आदतपासून ते एकदम मोठाल्या बैलापर्यंत देखील तुम्हाला बैल मिळून जातील, त्याच्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघाय मात्र विसरू नका. आज आपण सगळ्या जोड्या दाखवणार आहेत बाजारामधल्या, भले ते एक व्हिडिओ होतील, चार होईन, दहा होतील, पण बाजारातली एकही जोडी सोडणार नाहीत आपण. सगळे जे बैल आहेत ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार. दाता कसे येते दातावर?
सहा सहा
सहा सहा दात आहेत दोन्ही पण.
हा दिले.
तर पाहताय मित्रांनो, वडभर जरा त्यांना दोन्हीही सहा सहा दात आहेत. कामाची मारायची संपूर्ण गॅरंटी तुम्हाला दिली जाईल. पाहताय मित्रांनो बैल जोड. तर काय सांगाय भाया? सांगाय दीड लाख रुपये यांचे, सहा सहा दात. पाहताय सौदा चालू आहे तिकडे. शिपेगाववाले आपले महागत आहेत, दगडी शहाजीनपूरवाले बी व्यापारी आलेत, तांदळ भिल्लूवाले बी व्यापारी आलेले आहेत. हा, हे वासर कसे आहेत रे दादा? दोन दोन्ही चार चार दात आहेत.
ते चार चार
जुपणी जापणीचं काय पक्क्या जुपणीत आहेत दोन्ही बी, चार चार दात.
सगळं
बरं, यांचे काय आहे सांगायला?
त्यांचे सांगा एक पंचवीस.
त्यांचे सांगा एक पंचवीस आहे. तर पाहता मित्रांनो, एक लाख पंचवीस हजार रुपये त्या जोडीची सांगायला. दोन्ही चार चार दात आहेत आणि कामाची व मारायची संपूर्ण गॅरंटी तुम्हाला दिली जाईल. पलीकडच्या तांबड्या मोठ्या बैलाची त्याचे साठ हजार.
त्याचे साठ हजार.
बरं, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग बरं.
नाव बाळासाहेब लाड.
हां
मोबाईल त्र्याण्णव सत्तर सत्तावन्न दोन हजार सात.
हां सांग. हां हम्म. काय सांगितले यांचे? सत्तर. दातावर कसे आहेत?
दाताला कसे असते? बर बर. हे सुट्ट्याचे दोन दात आहे. त्याचे किती? एकतीस. बर, नंबर सांगा.
माझ्याकडे नसतो राव मोबाईल पोरा.
नसतोय. बर बर, ठीक.
काय कळतंय मोबाईल?
पाहता मित्रांनो, शेतकऱ्याने इकडे दोन वासरं आणलेली आहेत. बघूया आता शेतकरी काय सांगत आहेत वासरायचे का व्यापारी, ते देखील आपल्याला कळन. राम राम मामा. शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
कोणत्या गावचे?
वंजरवाडी.
वंजरवाडीचे. वासरं घरचे आहेत का आपले लहानाचे मोठे केलेले? घरचेच आहेत हं? बरं, काय सांगता हो ह्यांचे?
पन्नास.
पन्नास हजार. धरलेले नसते ना कशाला?
काय अजून?
कमी जास्त करून होईन व्यवहारात, कमी जास्त होईन ना?
हा, होईल ना.
आता काय तुम्ही मोबाईल नंबर आणलाय का नाही? आता मोबाईल नंबर सांगता येईल का तुमच्यावाला? नाही सांगताय ना. ठीक. अ बैल मालक, बैलांची काय सांगितली होय? बैलांची काय सांगितली किंमत? काय सांगितली हो?
एक लाख रुपये.
एक लाख रुपये. झालेले बैल आहेत ना?
झाले म्हणजे.
अर्धे
हां हां.
व्यापार असतो का घरचे?
कर.
घरचे शेतकरी.
हां.
मोबाईल नंबर असला तर सांगा मग तुमच्याकडे.
सत्याऐंशी सदुसष्ट अकरा दहा पंचेचाळीस.
डबल सांगा ना.
सत्याऐंशी सदुसष्ट अकरा दहा पंचेचाळीस.
हा हा ठीक. कोणतं गाव आपलं?
मलटण.
मलटण. ठीक.